लाजवणारी शिव्यांची लाखोली, भर रस्त्यात झिंज्यांना हात घातला, लाथा घातल्या, अंगांवरील कपड्यांचंही भान सुटलं, दोन तरुणींचा तुफानी राडा. उत्तराखंडमध्ये डेहराडूनच्या RAIPUR या भागात दोन तरुणींमध्ये भर रस्त्यात एकमेकींना लाथा घालून झिंज्या ओढून तुफानी राडा केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. दोन्ही मुली रस्त्यात एकमेकांशी जोरदार भांडताना दिसल्या आहेत. कथितपणे हा राडा एका बॉयफ्रेंडवरून झाल्याचा दावा करण्यात येत आहे. व्हिडिओमध्ये दोन्ही मुली केस ओढताना आणि रस्त्यावर एकमेकींना चोपताना दिसून येत आहेत. आजूबाजूला उपस्थित असलेले लोक त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र दोघींनीही कोणाचंच ऐकलेलं दिसत नाही. सोशल मीडिया युजर्स या व्हिडिओवर तीव्र प्रतिक्रिया देत आहेत. काही जण याला मनोरंजन म्हणत आहेत, काही जण याला लज्जास्पद घटना म्हणत आहेत. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे आणि या मुलासोबतच्या मैत्रीच्या वादातून भांडणं झाल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेनं लोकांचं लक्ष तर वेधलंच, पण तरुण पिढीच्या वागणुकीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या घटनेबाबत सध्या पोलिसांकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. Bureau report, SBN Marathi, Sangli.